राम राम मंडळी. मंडळी, आज आपल्या गावामध्ये अ, Vasudev आले आहेत. तर स्वागत आहे तुमचं आपला मराठी कट्ट्यामध्ये. तर मित्रांनो, घरात लेक जन्माला आली की आनंदही येतो आणि काळजीही. आज वासुदेवाने त्या लेकीच्या भावना त्यांच्या जबरदस्त गाण्यातून मांडल्या आहेत.
अग नऊ महिने नऊ दिवस मायन वागावल्ला तुला,
तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही, नक्की ऐका.
शेवटी ग सोडून आरू तू जाशील आम्हाला, दिदी जवळ तुला न आहे तवर मायर आजवर होती आरू डोळ्याच्या समोर, अन त्वाग पाखरावानी मारली भरारी, जणू चुकली तुला, शेवटी ग सोडून आरू तू जाशील आम्हाला, दिदी जवळ तुला न आहे तवर मायर आजवर होती आरू डोळ्याच्या समोर, अन त्वाग पाखरावानी मारली भरारी, जणू चुकली ग माझी कळपातली हारणी, अन लागली हळद बाई निघाली वरात, कवळ्या मनाची आजी रडती घरात, अन तुला विकील ग आरुताई मांडवाच्या दारी, लगीन झाल्यावर खुशी तुला जाण पर या घरी. अग बाप दरवजात अन भाऊ अंगणात, बहीण भावाला पाये ताई मांग या प्रतून, अन खुशी ग आरू ग तुझा बयनीचा जोडा, मी आला ग आला मुराळी, तुला ग सावळा हा रुद्र ग भाऊ, धरे ग बहिणीचा पदर, कशा चालल्या ग ताई ग माहेर सोडून. ताई दिवाळीच्या सणाला येईन गनियाला, साडी चोळी घेऊन काकण ताई बोळवण करीन तुला, अग मामा म्हणे मी मामा तुझ्या लग्नात येईन कामा, मावशी म्हणे मी मावशी मी येईन लग्नाच्या दिवशी, अग Vasudev मामान आरू दिदी गाईल तुला गान, Vasudev मामान खुशी ताई गाईल तुला गान, लेकीच्या जातीच गाये परख्याचे धन, अग मुलीच्या जातीच बाई खर काही नाही, अन ऐकून घे ग माझे लेकी वाले ताई आरुताई, माहेरी. अरी अरी.